त्र्यंबक राजाच्या पवित्र भूमीत गेल्या अकरा वर्षांपासून राधाकृष्ण कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून विलास गोविंद देवरे यांनी सामाजिक बांधिलकी जपत गोरगरीब बांधवांना परवडणाऱ्या दरात घरे उपलब्ध करून देण्याचे कार्य केले आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे अनेक कुटुंबियांना स्वतःचे घर मिळून त्यांनी आनंदी आणि समृद्धी संसाराची स्वप्ने पूर्ण केली आहेत. समाजासाठी सदैव तत्पर असलेले विलासमामा देवरे हे त्र्यंबकेश्वर परिसरात एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या समाजाभिमुख कार्याची परंपरा त्यांच्या कुटुंबाने पुढे चालवली आहे. त्यांच्या पत्नी संध्याताई विलास देवरे या त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या वॉर्ड क्रमांक दोनमधून उमेदवारी करण्यास इच्छुक असून स्थानिक नागरिकांच्या प्रश्नांवर काम करण्याची त्यांची तयारी आहे. त्यांचे चिरंजीव संकेत विलासराव देवरे हे देखील समाजकार्यात सक्रिय असून विविध सामाजिक उपक्रमातून युवकांना एकत्र आणण्याचे कार्य करीत आहेत. दीपावलीच्या पूर्वसंध्येला विलासमामा देवरे, संध्याताई देवरे, संकेत देवरे यांनी त्र्यंबकेश्वर परिसरातील सर्व माता भगिनी आणि बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. ही दिवाळी सगळ्यांच्या आयुष्यात आनंद, समाधान आणि समृद्धी घेऊन येवो अशी त्यांनी त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना केली आहे.
त्र्यंबकेश्वरमधील रहिवासी असून अहिर सुवर्णकार समाज त्र्यंबकेश्वरचा अध्यक्ष आहे. तर त्र्यंबकेश्वर नगरीतील सर्व समाज बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व समाज बांधवांना दिवाळी सुखी, समाधानाची, समृद्धीची, भरभराटीची जावो ही प्रभूचरणी प्रार्थना. त्र्यंबक नगर परिषद पंचवार्षिक निवडणूकमधील प्रभाग क्रमांक दोनमधील इच्छुक उमेदवार संध्या विलास देवरे ही माझी पत्नी आहे. हं? अकरा वर्षापासून त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये राधाकृष्ण कन्स्ट्रक्शन या नावाने फर्मद्वारे आम्ही व्यवसाय करीत आहे. त्र्यंबक नगरीमध्ये आज पावे तो तीनशे कुटुंब आमच्या येथे सुखी समाधानाने राहत आहेत. रो हाऊस, फ्लॅट उप सर्वांना परवडतील अशा दरामध्ये उपलब्ध आहेत. त्र्यंबक नगरीमध्ये यापुढे सुद्धा चांगल्या चांगल्या सुविधा कशा देता येतील, कस्टमर कसे सुखी राहतील, त्या हिशोबाने आमचे का काम चालू आहे.
मी संध्या विलास देवरे, त्र्यंबकेश्वरमधील सर्व बंधू भगिनींना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी प्रभाग क्रमांक दोनमधील उम इच्छुक उमेदवार म्हणून उभी राहत आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.